नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. सगळीकडे नवरात्र उत्सव सुरू आहे. या नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू आहे. या नवरात्र उत्सवानिमित्त विजय पार्क येथे माता की चौकीचे आयोजन करण्यात आले आहे.
पिंपरी चिंचवड शहरातील विजय पार्क सोसायटीमध्ये विजय पार्क मित्र मंडळ वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव उत्साहात साजरा केला जात आहे. मागील 35 वर्षापासून परिसरातील भाविक या उत्सवात सहभाग घेत आहेत. विजय पार्क मित्र मंडळाचे अध्यक्ष धीरेन शहा यांच्या पुढाकाराने हा उत्सव अनेक वर्षापासून साजरा होत आहे. या नवरात्र उत्सवानिमित्त अनेक सांस्कृतिक उपक्रम, भक्तिमय कार्यक्रम राबविण्यात येतात. यावर्षी अनेक धार्मिक उपक्रम या निमित्ताने राबविण्यात येत आहेत. यावेळी गरबा नृत्य तसेच भक्तिगीतांच्या तालावर अनेक भक्त यांनी नृत्य सादर केले. यावेळी अनेक भक्तिगीते गात कलाकारांनी कृष्णलीला सादर केली. या कृष्णलीलेला देखील भक्तांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला. दरवर्षी विविध प्रसिद्ध मंदिराचा देखावा या निमित्ताने उभारण्यात येत असतो. यावर्षी मंडळाचे अध्यक्ष धीरेन शहा यांची इच्छा होती की वैष्णवी मातेचे मंदिराची प्रतिकृती देखावा उभारण्यात यावा. त्यांच्या इच्छेनुसार विजय पार्क मित्र मंडळातील सर्व सदस्यांनी या वैष्णो मातेच्या मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. गेल्या 15 दिवसापासून सदर मंदिराची प्रतिकृतीसाठी विविध जाती धर्मातील नागरिकांनी एकत्र येत मेहनत घेतली. अनेक मान्यवरांनी या आयोजित माता की चौकीला उपस्थित राहून मातेचे दर्शन घेत मंदिराच्या प्रतिकृतीचे कौतुक केले. सर्व विजय पार्क परिसर भक्तगीताने रंगून गेला. महिलांनी, लहान बालकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी विशेष या उत्सवाला हजेरी लावली.
काय सांगाल सर, आज आपण विजय पार्क येथील नवरात्र उत्सवाला उपस्थित राहिला?
सातत्याने गेली अनेक 35 वर्ष पूर्ण झाली. या चांदणी चौकामध्ये ज्या पद्धतीने नवरात्र उत्सव साजरा केला जातो, त्यामध्ये आमचे विशेष करून धीरेनभाई असतील, शाहसाहेब, आमचे आबाभाई असतील, इथले वधवा सेठ असतील, आलूवाले आंटे असतील आणि सगळे म्हणजे आमचे मित्रबंधू, ही सगळी मंडळी ज्या पद्धतीने या परिसरामध्ये नवरात्र उत्सव साजरा करतात आणि या परिसरामध्ये राहणारे सगळे म्हणजे लहान बालगोपाळ असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील, सगळ्यांना मातेतर्फे चांगले आशीर्वाद भरभरून दिले जातात. मी सातत्याने गेली 25 वर्ष या सगळ्यांना आशीर्वाद एक भरभरून या परिसरामध्ये दिला जातो. हा नवरात्र उत्सव सण सगळ्या समाजाच्या माध्यमातून या परिसरामध्ये साजरा केला जातो. विशेष करून त्याचं सर्व श्रेय आमच्या शहासाहेबांना, आबासाहेबांना आणि सगळ्या मंडळींना या ठिकाणी आलोल्या आंटी साहेब ताईंना जातो. मी आई जगदंबेचरणी, मातेचरणी प्रार्थना करतो की या सगळ्यांना, या परिसरामधील राहणाऱ्या सगळ्या भक्तगणांना आई जगदंबेचरणी प्रार्थना करत असताना त्यांना चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य आणि ते ज्या ज्या ठिकाणी काम करतात त्या त्या ठिकाणी त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्या मुलाबाळांची प्रगती व्हावी आणि त्यांच्या मुलाबाळांची प्रगती होत असताना त्यांना चांगलं आरोग्य लाभावं अशी आई जगदंबेची प्रार्थना करतो आणि त्यांना सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
काय सांगणार सर, आपण असं या उत्साहात सहभागी झाला?
Jain social group diamond Pimpri Chinchwad याचे सगळे धीरेनभाई हे आमचे मेंबर जे या मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी बरेच म्हणजे प्रत्येक वर्षी ते आम्हाला आवर्जून बोलवतात की देवीच्या दर्शनाला यायचंच आहे तुम्ही. यावर्षी ठरवून आम्ही सगळे इथे आलो आणि इथलं वातावरण बघून इतकं छान आणि आनंदित वातावरण आणि नक्कीच देवीचे आशीर्वाद धीरेनभाई आणि आमच्या सगळ्यांवर बरसत राहो आणि असंच नवरात्र दरवर्षी साजरा होत जावो हीच देवीचरणी प्रार्थना.
नहीं, यहाँ पर जो माहौल है माता जी के चरणों में उनके आशीर्वाद लेने के लिए हम आए हैं और ये मेरे ख्याल से 34 साल से आप 35th years जो चालू कर रहे हैं, तो धीरेन भाई के ऊपर भी आशीर्वाद है. बस इसी कामना के साथ में हम कुछ समाज का कार्य कर सकें और समाज की कुछ हम सेवा कर सकें, उसी के साथ ये सब मित्र मंडली है जो हम बच्चों को उनके एजुकेशन के लिए सहायता करते हैं. इस तरह से हमने 500 बच्चों को आगे पढ़ाया है. धन्यवाद. और इसी तरह से ये सिलसिला आगे चालू रहे और ये 35 नहीं 100 सालों और उससे भी आगे चले.
जैन सोशल ग्रुप डायमंड के हम सब मेंबर्स हैं, समाज के लिए कुछ सेवा भी करते हैं, तो समाज का भला हो, धीरेन्द्र भाई का भला हो, हमारा भला हो, सबकी हेल्थ अच्छी रहे और हम अच्छे अच्छे कार्य करते रहे समाज के लिए, यही हमारी इच्छा है और ये देवी हमको आशीर्वाद दे, यही इच्छा है.
सभी को माता के चौकी की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. ये चौकी का आयोजन धीरेन शाह परिवार ने किया है, बहुत ही खुशी की बात है. वो हमारे पड़ोसी है, एम्पायर स्क्वायर में भी वो धार्मिक, शैक्षणिक और क्रीड़ा के क्षेत्र में बहुत आगे है और हमेशा वो क्रिकेट के मामले में तो हमेशा ट्रॉफी लेके आते हैं. अभी अभी हमारी जैन प्रीमियर लीग हुई, उसमें भी हमारे धीरेन शाह परिवार को पहला प्राइज से मिला है और उसमें हमारे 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 बच्चे भी इसमें सहभागी हुए थे और ये परिवार हमारे से बहुत घुल मिल रहता है और हमारे घर के जैसे संबंध है, ये आगे बढ़े, ये हमारी माता से शुभ मंगल कामना है और निरंतर ये अग्रसर होते हुए धार्मिक कार्यक्रम है. बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत मंगल कामनाएं. बोलो जय माता दी, जय माता दी.
काय सांगणार सर, आपण विजय पार्क मध्ये दरवर्षीप्रमाणे माते की चौकीचे आयोजन करता, या वर्षी खासियत काय?
बघा, तुम्ही मला वाटतं 3-4 वर्षापासून कंटिन्यू होत आहेत. मी मागच्या वर्षीच तुम्हाला सांगितलं होतं की माझं स्वप्न होतं की यावर्षी मी वैष्णोदेवी म्हणजे वैष्णो माताचं मंदिर इथं बनवणार आणि ते सर्व स्वप्न माझ्या कार्यकर्ते म्हणजे माझे सर्व फॅमिली मेंबर्स, असं नाही कोणी कार्यकर्ता आहे, सर्व माझे फॅमिली मेंबर्स घरासारखे आहेत. त्यात आपले म्हणजे मेन ओम तिवारी आणि एक आपले जे अज्जूबाई म्हणून आहेत, त्यांनी ही पूर्ण हे लिहिलेले, म्हणजे आमच्यामध्ये सर्व धर्म बिरम आम्ही कोणी बघत नाही. आम्ही असं कर की सर्व सर्व धर्म एक आहे आणि सर्व एक प्रेमाने काम करतो. 15 दिवस दिवस रात्र काम केलं या पोरांनी आणि माझं स्वप्न साकार केलंय. मी या लोकांचं कोटी कोटी आभार आहे की मला असे माझे भावासारखे सगळे माझे सपोर्ट भेटलेत आणि हा मंडळ मी जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी पुढे घेऊन जाणार आहे. आता हे बोलतील आमचे अक्षय.
बोला ना. नाही, आम्ही दरवर्षी काय ना काय नवीन कन्सेप्ट, काय ना काय नवीन मंदिर बनवतच असतो. यावेळेस आमचे अध्यक्ष धीरेनभाई शाह यांनी बोललेलं की माझं स्वप्न आहे की मला वैष्णोदेवी ही मंदिर, वैष्णोदेवीचं मंदिर इथं पाहिजे. तर आम्ही जवळपास 8 ते 10 दिवसात हा मंदिर उभारलाय आणि त्यात ओम, अज्जू, फराज, नितीश, सोहम आणि मेन म्हणजे मनीष सारसर हे आमचे मेन कारागीर आहेत. ह्याच्यावर जेवढी डिझाईन वगैरे आहे ती सगळी कारागिरी यांची आहे. त्यांनीच पूर्ण सपोर्ट केला आणि त्यांचे दोन मुलं आहेत, त्या सगळ्यांनी मिळून हे मंदिर 10 दिवसात मंदिर उभारलंय.
तुम्हाला एवढी संकल्पना कुठून सुचते?
संकल्पना सुचत नाही, म्हणजे कोण ना कोण बोलतो की आमची यावर्षी हे बघायची इच्छा आहे. मागच्या वेळेस केदारनाथ बघायची इच्छा होती, तर जो आज्जू म्हणून आहे अझीम, तो मेन आहे आणि मग ओम आहे.
तो आजारी पडलेला आहे.
हा, तो आजारी म्हणून आला नाही. तर हे दोघं पूर्ण प्लॅन करतात, पहिले स्केच बनवतात आणि त्यानंतर स्टेप बाय स्टेप सगळं चालू होतो की कसं बनवायचं त्याला.
कोण नाहीये, सर्व एकमेकांना सहकार्य करतात आणि 100% कोणी कुणाचा बॉस नाहीये. मी पण यांच्यासारखंच एक कॉमन एक अध्यक्ष नावाचा आहे फक्त, बाकी हे सर्व आमचे, आम्ही सर्व एक आहे आणि कोणी कुणाला बॉसिंग करत नाही. सर्वांना जबाबदारी दिली तर सर्व आपले काम प्रेमाने आणि एकदम जबाबदारीने करतात. हे आता मागच्या 2-3 वर्षापासून ह्यांचा मला एवढं सपोर्ट भेटलं. हे एक नंबरचे एक कलाकार आहेत, म्हणजे ह्यांचे पूर्ण दृश्य बाहेर पण जातात. आता हे बोलतील.
आमचे अध्यक्ष मागच्या वर्षीच यांची एक संकल्पना यांनी मांडली होती किंवा यांच्या मनातली एक इच्छा ठेवली होती की या पुढच्या वर्षी आपल्याला वैष्णोदेवीचं मंदिर साकारायचं आहे. बस, त्यांना आपण शब्द दिला होता की पुढच्या वर्षी तुम्हाला वैष्णोदेवीचं मंदिरच दिसेल आणि ते मंदिर साकारण्यामध्ये इथे उभे असलेले सर्व सहकारी जवळजवळ दिवस रात्र कोणीही ना कुणाला वेळेचं भान होतं ना काय, कुणा कुणी पाऊस पाहिला ना कुणी म्हणजे कुणाला जेवायची पण हे वेळ नव्हता, पण सर्वचे सर्वजण त्या कामामध्ये एवढे बिझी होते. आता याच्यामध्ये या सोसायटीमधील किंवा या परिसरातील सर्वांचा सहभाग, सर्व आणि इतर सर्व समाजाचे लोक, असं नाही की काही विशिष्टच लोक हे करतायत. हा सगळ्यात मोठी गोष्ट मला हे वाटते की याच्यामध्ये ना सर्व समाजाचे, आता आमचे हे बंधू आहेत
खरंच.
फराज आणि माझ्याबरोबर जे दुसरे काम करतात अजीज म्हणून, असं नावाने तर कोणी म्हणाल की अरे हे लोक या देवीचं काम करतात, परंतु अजिबात मनात काही न ठेवता पण हे लोक सुद्धा इतकं म्हणजे बरं वाटतं ना इतकं ऐकून पण आणि हे पाहून पण की सर्व लोक मिळून आणि प्रेरणास्थानच एवढं भक्कम आहे की होतं. आता काय, आता बघू, कुतूहलाचा विषय हा. आणि एवढा 10 दिवस एवढी अरेंजमेंट करणे, एवढं सर्व लोकांच्या सोयी करणे, व्यवस्था करणे आणि पूर्ण बारीक सारीक गोष्टीवर नियंत्रण यांचं असतं. प्रत्येक गोष्टीचा ते आढावा घेत असतात की कुठे काय लागलं, कुठे काय कमी पडलं, फक्त सांगा बस. त्यामुळे आम्हाला जोश येतो, करो बस करो, आणि ते शेवटी ते पूर्णत्वाला येतं ते काम. आता या वर्षी परत बघू, तुमच्या माध्यमातून त्यांना विचारतो पुढच्या वर्षीची काय इच्छा आहे.
राम मंदिर नाही गेलं. आता मी पुढच्या वर्षीची कल्पना मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा घेणार. प्रत्येक वर्षी माझी इच्छा नाही चालणार. आता मी माझ्या कार्यकर्त्यांची पण इच्छा घेणार आणि पुढच्या वर्षी संकल्प मी तुम्हाला संकल्प चालू होण्याच्या आधी तुम्हाला मी माध्यमातून सांगणार. आता सर्व आपले आपले नाव सांगतो एक एक, आपले जेवढे पण आहेत. आज सुरुवात करतो एक. आमचे खजिनदार.
अनुराधा काकू.
अरे बोल. मैं कुमुद शाह, धीरेन शाह की मम्मी, और मैं ये वैष्णो देवी जो बनाया, इसकी मेरी बहुत इच्छा थी, मेरे बेटे की इच्छा थी कि जिसने वैष्णो देवी में नहीं ले सकता इसको मैं इधर दर्शन कराऊंगा, तो वो संकल्प करके इसने वैष्णो देवी का मंदिर बनाया है और सबको माता जी के दर्शन कराए।
मैं निशा आलूवालिया। मैं उम्मीद करती हूँ कि इस बार तो भैया ने यहाँ मंदिर बनाया, अगले साल वो सारे मंडल के बच्चों को वैष्णो देवी ही ले जाए।
लेके जाएगा, लेके जाएगा. नाव सांगा फक्त आपापलं.
मी प्रसाद धर्मावत.
माझं नाव मुकेश काकू.
माझं नाव ऋषी आलुवालिया.
माझं नाव नितीश कोडकानी.
माझं नाव ओम तिवारी.
हा सर्वात मेन आहे आमचा, म्हणजे हा आणि अजू यांनी पूर्ण रात्र दिवस आर्टिस्ट म्हणजे म्हणतात ना, पूर्ण प्लॅन आखलं केलं. हा बिचारा माझ्याकडे ऑफिसला यायचा, मला सांगायचं भैया मी असं करतोय तसं करतोय. मी म्हटलं गो अहेड, आणि तुला काही म्हणजे कुठेही कमी होणार नाही, तू फक्त तुझं मार्क कर आणि आमचं स्वप्न पूर्ण कर.
सोहम डोंगरे.
माझं नाव फराज अरब.
माझं नाव रुद्र जाधव.
माझं नाव अक्षय धूत.
माझं नाव देवे सर.
प्रताप सावंत.
माझं नाव सोजल सारसर.
सोनिया शाह राहिली हो आमची.
मेन कार्यकर्ते.
सोनिया शहा.
झील धीरेन शाह.
हर्ष धीरेन शाह.
संजय अग्रवाल.
पांडुरंग राऊत. माझं नाव शहबाज सय्यद.
आम्ही सगळे एक फॅमिली, सर्व धर्म संपन्न.
चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. जय माता दी.